नमस्कार मित्रांनो, आडको युट्यूबवर स्वागत आहे. मित्रांनो, अन्वेष उठला, ब्रश करतो आणि मस्त की थंडी लागते म्हणून तो आपला एकदम शेकोटी घेतो. आणि अन्वेष आता बघा, देवाची पूजा वगैरे झाली आहे. दत्त जयंती असल्यामुळे देवाची वगैरे पूजा मस्त की. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि फायनली मित्रांनो, आज आमच्याकडे अबईची भाजी आहे. अबई म्हणजे मी तर भरपूर वर्षानेच खातोय आणि बायको अबईची भाजी बनवते. म्हणजे मला कोणीतरी दिलेली आहे, काकीने वाटतं बहुतेक. आणि कोण आलं बघूया. तर आमच्या आजी, शेजारी आजी आहेत, त्या चालल्यात. आणि दत्त मंदिर ते कार्यक्रम असल्यामुळे लोक सगळे चाललेत पुढे.
हो, आज दत्त जयंती आहे आणि आता तुम्ही चला, आता आपण चाललोय कामावर आणि संध्याकाळी जायचं मंदिरामध्ये पाहायला. बघूया आज लवकर सुट्टी होते काय. आणि इकडे आमच्याकडे मॅडम झोपले आहेत. अन्वेष आमचा चिंकू मिंकू. अन्वेष, काय कसं काय, बरं आहे ना? अन्वेष खाऊ खातोय. आणि आता आपण आपला ड्रेस कोड घातलेला आहे. तर चला, ओके मध्ये आपलं गॉगल कुठे गेले? चल रे, चला. त्यातली जी संध्याकाळ असते ती एक नंबर अप्रतिम मित्रांनो असते. आणि मी संध्याकाळचा आज जरा आम्हाला खूप सालेट होणार, दत्त जयंती आहे, थोडा उशीर होणार आहे जायला घरी आणि देवळात सुद्धा जायचं आहे शेजारी पाय पडायला. आणि संध्याकाळची जी दापोली वाटते बघा, एक नंबर. ते आईस्क्रीमचे वगैरे दुकान आहे त्या साईडला.
तुम्ही बघताय इकडे टू व्हीलर बघा एका लाईनीत कशा पार्किंग करून ठेवलेली आहेत, करून घेतले आपण.
तर मी आता कामावरून आलो आणि आता आम्ही चाललो देवळामध्ये. इथे आपलं दत्ताचं मंदिर आहे, तिथे पाया पडायला चाललोय. आणि बघा, भरपूर गर्दी आहे, लोक येत आहेत गाड्याने. चला.
येता येता अन्वेषचे दोन मित्र भेटले आणि त्यांची गप्पा टप्पा चालल्या होत्या. आणि आता आम्हाला पाया पडायचं, थोडी रांग होती आणि दर्शन बी घेतलं आपण. सद्गुरु दत्त. खूप सुंदर असं मंदिर आहे आणि इथे पूजा सुद्धा आहे सत्यनारायणची.
पाय पड.
हात टाकून ठेवतो त्याला बघ. हात टाकायचे.
हा. आणि इथे श्री स्वामी समर्थांच्या मूर्ती करून आता खूप सुंदर पूजा केलेली आहे त्यांनी. आता मस्त पैकी. जालगाव कुंभारवाडी यांचं महिलांचं भजन आहे. खूप सुंदर असा आवाज आहे. महिला वगैरे खूप लोक ऐकायला बसले आणि मी पण आम्ही म्हटलं आता जरा बसूया. खूप सुंदर मस्त भजन आहे मित्रांनो.
दत्तनामाचा गजर करा, प्रपंच सुखी.
दत्तनामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा.
हो मामा, जातो मामा बरोबर घरी.
नाम जपले वाल्मिकाने, नाम जपले वाल्मिकाने, उठली त्याला हिरवी पाने, उठली त्याला हिरवी पाने, उठली त्याला हिरवी पाने. दत्तनामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. दत्तनामाचा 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 गजर करा, प्रपंच सुखी करा. या देहाचा उद्धार करा, प्रपंच सुखी करा. या देहाचा उद्धार करा, प्रपंच सुखी करा. या देहाचा उद्धार करा, प्रपंच सुखी करा. उद्धार करा, प्रपंच सुखी करा. नामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा. दत्तनामाचा गजर करा, प्रपंच सुखी करा.
मित्रांनो, फायनली आता तुम्ही आज संपूर्ण व्हिडिओ बघितलात. काल दत्त जयंती होती आणि पूर्ण व्हिडिओ केला आहे दिवसभराचा. जर तुम्हाला कंटेंट आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. असेच चांगले चांगले व्हिडिओ आम्ही तुमच्या भेटीला नक्की घेऊन येऊ. तोपर्यंत टाटा मित्रांनो, बाय.